हाय गाय, श्री स्वामी समर्थ. तर आम्ही आलो आहे, कुठे Asmi आलोय आपण?
महाबळेश्वर.
माथेरान.
माथेरान.
माथेरानला आलोय. तर आम्ही जस्ट आता माथेरानला पोचलोय. तर काय म्हणून आपण माथेरानला आलोय ग Asmi? कशासाठी आलोय?
स्विमिंग पूलसाठी.
स्विमिंग पूल आणि काय आहे?
गार्डन.
उद्या काय आहे?
उद्या अवंतिका.
अवंतिका नाही, मम्मीचा
वाढदिवस.
मम्मीचा बर्थडे. तर माझा बर्थडे असल्या कारणाने आम्ही आलो आहे माथेरानला. से हाय मंदार.
मम्माचा वाढदिवस.
हा, मम्माचा बर्थडे आहे ना?
येस, आणि मम्माचा वाढदिवस.
तर हा, वाढदिवस आणि बर्थडे एकच. <laughs> तर पप्पांनी दिले सरप्राईज गिफ्ट आणि आम्ही आता लवकरच आमच्या हॉटेलला पोहोचू ना Asmi? आणि तिकडे काय काय आहे का Asmi?
स्विमिंग पूल आहे.
इथे बघ, कॅमेऱ्यात बघून बघ.
स्विमिंग पूल आहे.
आणि
गार्डन पण आहे.
गार्डन पण आहे ना?
हा.
ठीक आहे.
आणि हॉटेल पण आहे.
ओके. तर फर्स्ट इथे आम्ही माथेरानला पोचल्यावर आम्ही आमची कार जी आहे ती इथे पार्क केली. त्याच्यानंतर इथे जे काही त्यांचे चार्जेस असतात, local charges असतात, ते भरून आम्ही इथे एंटर झालो माथेरानमध्ये.
Asmi, welcome to Matheran ना.
आणि इथून तुम्हाला दोन ऑप्शन आहेत, आतमध्ये माथेरान किंवा तुमच्या हॉटेलपर्यंत जाण्यापर्यंत.
गाईज, welcome to Matheran बोल.
ते एक म्हणजे ई रिक्षा आहे आणि सेकंड म्हणजे तुम्ही हॉर्सवर म्हणजे घोड्यावर जाऊ शकता तुम्ही, पण घोड्याचे खूप चार्जेस आहेत.
चल पुढे चाल, धाव, रन.
तर ई रिक्षा कम्फर्टेबल पण आहे आणि अफोर्डेबल पण आहे. तर आम्ही चूज केलं ई रिक्षाने. आम्ही आमच्या हॉटेलपर्यंत म्हणजे 5 मिनटं त्यांचा स्टॉप असतो, पण आमचं हॉटेल थोडं पुढे होतं आणि एक 5 मिनटं आम्हाला चालत जावं लागलं हॉटेलपर्यंत.
ना आणि सांगायचे हो पहिले. 700, 750.
आणि असं आम्ही 5 मिनटं चालत गेलो. त्याच्यानंतर फायनली आमचं हॉटेल आलं, हॉटेल पॅरामाऊंट. हॉटेल खूप छान होतं, मस्त होतं, जेवण पण खूप मस्त होतं आणि एकदम अफोर्डेबल प्राईसमध्ये आम्हाला इथे स्टे भेटला, one day Stay तिघांमध्ये.
Your destination is on the left.
आणि असं छान स्विमिंग पूल वगैरे होती. Asmi तर खूप खुश झाली होती स्विमिंग पूल पाहून, तिला खूप आवडतं स्विमिंग करायला.
तर आता टीव्ही चालू झालाय.
ही काय आहे?
टीव्ही ही आमची रूम आहे.
हां,
आणि बाजू साईडला आपण गेलो ना आपल्या
तर गार्डन आहे आणि स्विमिंग पूल आहे. आणि this is our room to Matheran ना Asmi? आणि आमचा बेड आहे. साधं सिम्पल हॉटेल आहे आणि इथून लगेच असं गार्डनचा व्ह्यू आहे, स्विमिंग पूल आहे.
आपण लगेच शकतो आणि बसू शकतो.
आणि Asmi करणार आहे एन्जॉय आणि स्विमिंग पण करणार आहे.
एन्जॉय.
पहिला आम्ही आता आमचा लंच करू, then आम्ही थोडं रेस्ट करू, त्याच्यानंतर आम्ही स्विमिंगला जाऊ. येस.
येस.
चलो.
आता मी चालली गार्डन.
आता आम्ही काय काय मजा करू ते तुम्हाला दाखवते मी. ओके.
मी चालली गार्डनला माझ्या.
नको नको, आता ऊन आहे भरपूर बेटा, पाय भाजतील. आता आपण थोडंसं रेस्ट करून आपण आता लंचला जाऊयात. ओके. येस.
थोडं खेळणं.
नाही नाही, आता तिथे ऊन आहे ना, ते चटका लागेल तिथे.
Back to my channel. आता ना मी रूमला बसले बघ. आता अंदाज झाला डोमिनेट. असं नसेल कोणतरी भूत बसलंय. <laughs> चला आता आम्ही जेवायला जाणार आहे. नंतर आम्ही थोडं रिलॅक्स करणार आहे आणि मग संध्याकाळी झाली तर आम्ही स्विमिंग पूल. आता मी खेळणार सिटी.
नीट नीट कॅमेरा नीट धर आणि नीट बघ आणि बोल.
24 सेक्टर आहे बघ, 24 सेक्टर आहे, 20 सेक्टर. आमचं पण 20 सेक्टर आहे, ते पण 20 sector.
In which hotel we are staying? Paramount hotel.
Panorama hotel Paramount.
हा.
हे जी चावी आहे घराची बिराची, आपण चोर घुसलो रूमची आमची.
रूमची.
सेक्टर 5.
हा.
नाही नाही नाही, सेक्टर 5.
माथेरान.
हे बघ, तुम्हाला दाखवते मी.
1.
1 and 1 6. आमचं 1 1 1 1 6. ती रूम आहे आमची बघ. आणि वेगवेगळं.
दरवाजा बंद कर, एसी चालू आहे.
हां, 1 1. हे बघ, हा बघ, 1 1 6.
1 1.
हे बघ,
आता कट कर, बस झालं.
1 1 6 1 1 6 1 1 6.
हॅलो, हा.
मम्मा की हा बाय.
हा Asmi, आता आम्ही आलोय लंच करायला.
पापड बिपड. नहीं, क्या कर बोले, सूखा भाजी इधर डाल, दाल इसमें डाल.
It's our lunch time. हो ना, lunch time. Hi guys, welcome back. तर Asmi is ready for swimming. Yes ना Asmi? Asmi आता स्विमिंगला जाण्यासाठी रेडी झाली आहे. संध्याकाळचे 4 वाजलेत, ऊन उतरलं आहे खाली. आता आम्ही तिथे स्विमिंगला जाणार आहोत. तर छान असा सीन झालेला आहे, मस्त. तर Asmi is excited ना Asmi? So much. ठीक आहे.
हाय Asmi. Asmi ऐ
तो दादा तुझा फोटो होतो तिकडे बघ.
Asmi. अस्मीला स्विमिंग पूल करताच नाही येणार आहे जास्त, कारण हे खूप खोल आहे, तेवढी हाईट नाही आहे अस्मीचे.
जास्त मम्मा बघ, Fish, छोटे छोटे पाण्याचे फिश आहेत.
Yes or no? हा हा, फिश नाही येत ते.
पकड इथे, इथं पकड आता असं. पाय मार आणि त्याला पकडू.
पाय मार, पाय मार, पकड त्याला.
पाय मार, मार दोन्ही पाय मार.
हा बस, पकडलंय पप्पाने.
मी पकडलं तुला. मार पाय, मार दोन्ही. बसवत नाही, मारायचं पाय.
पाय पाय, पटकन पटकन. स्विमिंग करायची ना? हा
मार मार पाय,
हा.
मारत राहायचंय. इथं पकड नीट. हा मार पाय. याला पकडते.
तर हाय गाईज, गुड इव्हिनिंग. तर मस्त संध्याकाळचा चहा झाला आणि आम्ही इथे आलो आहे गार्डनमध्ये. Asmi, Asmi, हाय.
तर इथे आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो आणि अस्मिनी तिथे गेम झोन होतं, तर तिथे खेळली ती खूप छान मस्त. आपण पे करायचं आहे आणि त्याच्यानंतर तिथे खेळायचं आहे.
हे कितीला आहे? हे बघ तू.
Asmi, काय खाते तू? दाखव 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 दाखव.
गोला.
एक दिलं का
Asmi खाते गोळा, काला खट्टा.
ये भी है. हे पण आहे आपण.
हा मँगो मलाई गोळा.
तुझ्याकडे आहे ना पैसे? 500 दिले.
हा आहेत.
हा बोल.
अंदर.
तर इथे छान आमचं dinner वगैरे झाल्यावरती आम्ही बॅडमिंटन खेळलो.
Asmi,
अस्मीला तिथे एक छोटीशी फ्रेंड भेटली होती तिची. तर आम्ही मस्त सगळेजण बॅडमिंटन खेळलो. नंतर त्या फ्रेंड्सबरोबर मस्त तिने डान्स एन्जॉय केला.
आजी.
दोघी पण मस्त नाचत होत्या.
नाच नीट नाच. स्टेप कर, स्टेप प्रॉपर.
आज की रात. पाठी.
Good morning Asmi, good morning.
Good morning.
तर नेक्स्ट डे झालेला आहे आज आणि आम्ही आलेलो आहे ब्रेकफास्ट करायला. तर आज आमचं काय आहे अस्मी? चेकआउट आहे हॉटेलमधून, येस ना? आता आम्ही जाणार आहे कुठे?
पुण्याला.
पुण्याला चाललो आहे. ओके, तर भेटूया थोड्या वेळाने. तर इथून पार्किंगमधून आम्ही आमची गाडी घेतली. तर माकडांनी खूप उड्या मारल्या होत्या गाडीवरती. त्याच्यानंतर आम्ही निघालो. आम्ही माथेरानवरून थेट आम्ही जाणार होतो पुण्याला. पुण्याला आमचं थोडं काम होतं. तर भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then take care, bye.